मित्रो नमस्कार. विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ आणि काही आमदार मंत्रालयातल्या जाळीवर उडी मारून पडले. आता मंत्रालयातल्या जाळीवर पडले असं नाही म्हणतायत, मंत्रालयातल्या जाळीवर त्यांनी उडी मारली. लोक अशी उडी मारू लागले म्हणून मंत्रालयात जाळी लावण्यात आली, जेणेकरून लोकांना इजा पोहोचू नये. म्हणजे कोणीही उडी मारली तर तो जाळीवर पडावा आणि त्या जाळीवरून त्याला अलगद उचलून घेता यावं. पेसाची भरती करावी या मागणीसाठी नरहरी झिरवळांनी, विधानसभेचे उपाध्यक्ष असलेल्या नरहरी झिरवळांनी जाळीवरती उडी मारली. आता या प्रसंगाकडे बघितल्यावर माझ्या विचार डोक्यात एक येतो, ही जाळी सरकारची. नरहरी झिरवळ सरकारच्या जाळ्यात पडले. नरहरी झिरवळांनी दादांच्या जाळ्यात उडी मारली, दादा सरकारमध्ये आहेत म्हणून, की दादांवरतीच जाळ टाकलाय, की जाळ शरद पवारांचा आहे.
सर, हा माझा CV.
तुमचा CV खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, संपन्न महाराष्ट्र.
नरहरी झिरवळांनी पेसाच्या मागणी करता जाळीवर उडी मारावी इतकं सवंग राजकारण विधानसभेच्या उपाध्यक्षांना करावं लागावं, याच्यापेक्षा अजून वाईट गोष्ट महाराष्ट्राच्या राजकारणातली कुठली असावी. नरहरी झिरवळ फक्त आमदार नाही आहेत, ते विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत. आणि नाना पटोलेंनी राजीनामा दिल्यानंतर नव्या अध्यक्षांची, नार्वेकरांची निवड होईपर्यंत नरहरी झिरवळ अध्यक्ष सुद्धा होते. म्हणजे जे रुलिंग देऊन सरकारला आदेश देऊ शकतात ते नरहरी झिरवळ सरकारच्या आदेशाची वाट न बघता जाळीवर उडी मारण्याचं आंदोलन करतात, यापेक्षा दुसरी कुठली गोष्ट अजून आश्चर्यकारक, नवलकारक असावी.
मुळात नरहरी झिरवळ हे विधानसभेचे उपाध्यक्ष असतानाही ते एका राजकीय पक्षाचे प्रमुख आहेत हे विसरू नये. नरहरी झिरवळांनी उडी मारली आणि आपल्या उपमुख्यमंत्र्यांच्याच कारभाराला चॅलेंज केलं. अर्थात त्यांच्यासोबत अन्य पक्षाचेही आमदार होते जे पेसाच्या भरतीसाठी आंदोलन करत होते. नरहरी झिरवळ रुलिंग देऊ शकतात, रुलिंग सांगू शकतात की हे केलं पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना मंत्र्यांना ते ऐकावं लागतं, कारण मंत्रिमंडळ विधानसभेला जबाबदार असतं मंडळी. तरीही झिरवळांनी केलेली ही कृती एका अगतिकतेतून होती, एका आमदाराची अस्वस्थ स्थिती होती की अजून काय होतं. नरहरी झिरवळ यांचा मुलगा शरद पवारांच्या पक्षामध्ये जाऊन त्यांच्याकडून निवडणूक लढवण्याची भाषा करतो आहे. नरहरी झिरवळ अजित पवारांच्या सोबत आहेत, ज्यांनी अजित पवारांच्या सोबत शरद पवारांची बाजू सोडलेली आहे. त्या नरहरी झिरवळांची शरद पवारांनी कौटुंबिक कुचंबना सुरुवात केलेली आहे. जे लोकांच्या वरती कुटुंब फोडल्याचं आरोप करणारे शरद पवार कोणकोणत्या घरात जाऊन फोडाफोडी करतायत ते लक्षात घेणं आवश्यक आहे. म्हणजे तिकडे त्या मंत्री असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माणसाच्या मुलीलाच आपल्याकडे घेऊन टाकलं आणि मुलगी सुद्धा माझ्या कार्यकर्त्याकडे बघाल तर हातपाय तोडून टाकीन अशी भाषा वापरू लागली. इकडे आमच्या मराठवाड्याच्या जवळ असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील एका नेत्याच्या पुतणीला आपल्याकडे ओढून घेतलं देऊळगाव राजा, आणि तिलाच आपल्या काकाच्या विरोधात लढायला सांगितलं. कुठे कुठे होते बघा. नरहरी झिरवळांच्या मुलालाच शरद पवारांनी आपल्या बाजूला घेऊन टाकलं आणि बापाच्या समोर मुलगा उभं करण्याची तयारी चालवली. जिथे जिथे असा कौटुंबिक संघर्ष येतो तिथे तिथे माणसांची उद्विग्नता येऊ लागते, अस्वस्थता येऊ लागते आणि त्या अस्वस्थतेतून नरहरी झिरवळांना कुठून तरी संघर्ष करणं आवश्यक होतं. म्हणून पेसाची भरती या निमित्ताने आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचत नाही म्हणून झिरवळांनी उडी मारून आपल्या संघर्षाला प्रारंभ केलाय. खरं तर नरहरी झिरवळांची ही उडी ही जाळीवर मारलेली उडी होती की फेकलेलं जाळं होतं याचा विचार करायला पाहिजे. म्हणजे झिरवळांच्या हातात जाळं देऊन ते कोणावर टाकायला सांगितलंय का हे सुद्धा तपासणं आवश्यक आहे. म्हणजे कदाचित शरद पवारांनी झिरवळांच्या हातातली ही जाळी अजित पवारांच्या वरती फेकली आहे का हे पण बघितलं पाहिजे. झिरवळांच्या जाळ्यामध्ये कोण अडकणार आहे?
सरकार, अजित पवार, स्वतः झिरवळ की अजून कोणी? कारण राजकारणात अजित पवारांना नामोहरम करण्याची एकही संधी आता शरद पवार आणि त्यांचा गट सोडणार नाही आहे. त्यामुळे झिरवळांचं हे आंदोलन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधातलं नाही आहे. झिरवळांचं हे आंदोलन आपल्याच पक्षाचे नेते, त्यांच्याच पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या विरोधात आहे. अजित पवारांना तुमच्या सरकारमध्ये आम्हाला सन्मानाचं स्थान नाही हे दाखविण्याचा हा प्रयत्न आहे. आणि झिरवळांचं हे वरच्या मजल्यावरून खाली पडणं हे अजित पवारांच्या राजकारणातील घसरलेल्या स्थानाचं प्रतीक आहे, लक्षात ठेवा. घसरलेल्या स्थानाचं प्रतीक आहे, लक्षात ठेवा. आता शरद पवारांच्या कचाट्यातून बाजूला सरकलेली मंडळी अजित पवारांच्या सोबत आली आहेत आणि अजित पवार जसजसं राजकारणामध्ये अधपतित व्हायला लागतील, त्यांचा प्रभाव संपायला लागेल, तसे तसे अजित पवारांकडची माणसं एक तर शरद पवारांच्याकडे जातील किंवा ज्यांना शरद पवारांच्याकडे आता जायचं नाहीये, अजित पवारांच्यामुळे जे शरद पवारांच्याकडे होती ती आता भाजपकडे वळतील. कारण भाजपमधल्याही बऱ्याचशा जागा आणि अडचणीचे ठिकाण आता रिक्त व्हायला लागलेले आहेत, आरामात रिक्त व्हायला लागले. काही घटना उगाच घडत नसतात मंडळी, उगाच घडत नसतात राजकारणातल्या. तुम्ही एक गोष्टीचा विचार करा, अजित पवारांचा माणूस इंदापुरातून निवडून येतो, पाडतो कोणाला? हर्षवर्धन पाटीलला. त्यावेळी हर्षवर्धन पाटील कोणत्या पक्षात असतात? भारतीय जनता पक्षात. म्हणजे अजित पवारांच्या माणसाला हर्षवर्धन पाटील पराभूत करू शकत नाही, ते शरद पवारांच्याकडे पक्षात गेल्यानंतर मात्र जिंकू शकतील, असा वेडगळपणा कोण विचार करतो? आता हर्षवर्धन पाटील गेल्यानंतर इंदापूरची जागा भाजपवाल्यांसाठी कशी झाली असेल? मोकळीच झाली ना. मग अजित पवारांच्या प्रभावातून बाजूला आलेला माणूस कुठे जाऊ शकेल? अजून एका माणसाचं नाव मला सांगायचं, धनंजय मुंडे कुठे जाऊ शकतील? जरा विचार करता येऊ शकतो. त्यामुळे नरहरी झिरवळांनी हे टाकलेलं जाळं शरद पवारांच्या ताब्यात अजित पवारांची किती येऊ शकतात 9 सोडून, कारण देशमुखांनी तर 9 जणांना प्रवेश नाही असं सांगितलंय. म्हणजे अनिल देशमुख जे वाक्य बोलले ना ते महत्वाचं आहे, लक्षात घ्या. म्हणजे आपण त्या वाक्याकडे उगाच वेगळ्या अर्थाने बघतो. अनिल देशमुखांनी बोललेलं वाक्य काय? सरकारमध्ये शपथ घेणाऱ्या 9 मंत्र्यांना आता राष्ट्रवादीत प्रवेश नाही, पण या 9 मंत्र्यांच्या सोबत गेलेल्या उरलेल्या 31 आमदारांना प्रवेश मिळू शकतो.
मग जर 31 आमदारांना प्रवेश मिळू शकतो तर मग नरहरी झिरवळांच्या माध्यमातून तपासणं आवश्यक आहे, चाचपणी करणं आवश्यक आहे, कोण कोण येत आहे. आणि मग अजित पवारांची काही माणसं शरद पवारांच्याकडे जातील आणि अजित पवारांची काही माणसं भाजपकडे जातील. भाजपने अजित पवारांना 40 ते 45 जागा इतकं सांगून स्पष्टपणे कळवलंय, वाटलं तर राहा, नसलं तर जा. हाच इंडिकेशन असतं. म्हणजे मी जे शब्द वापरतोय राजकारणात, ती राजकारणात थेट बोलणी करताना वापरली जात नाहीत, पण त्याचा अर्थच तो असतो. त्यामुळं अजित पवारांच्या राजकारणावरती टाकलेलं हे जाळं आहे, ज्या जाळ्यात आता कोण कोण अडकतंय हे बघणं आवश्यक आहे. नमस्कार.